थोरगव्हाण येथील डी एस देशमुख विद्यालयात लोकसंख्या दिन निमित्त परिपाठातून जनजागृती. थोरगव्हाण ता रावेर येथील डी एस देशमुख माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात कार्यक्रमात लोकसंख्या वाढ व त्याचे दुष्परिणाम यावर जनजागृती करण्यात आली. यावेळी पर्यवेक्षक डी के पाटील तसेच शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते.
पूर्ण जगभर जागतिक लोकसंख्या दिन म्हणून दरवर्षी जगामध्ये साजरा केला जात असतो. हा दिवस का साजरा केला जातो? तर या दिवशी लोकसंख्या वाढीमुळे निर्माण होणाऱ्या समस्यांकडे जगाचं लक्ष जावे म्हणून हा दिवस साजरा केला जातो. अकरा जुलै एकोणीसशे सत्याऐंशी रोजी जगामधील पाच अब्जावे बालक युगोस्लाविया देशात जन्माला आले आणि याची युनोने दखल घेऊन वाढत्या लोकसंख्येचा जनमानसामध्ये वाढत्या लोकसंख्येबद्दल जनजागृती व्हावी म्हणून एकोणीसशे एकोणनव्वद पासून हा दिवस घोषित केला गेला. आज बोलायचं नाही आहे. आज जगामध्ये जगाची लोकसंख्या सुमारे आठशे बारा कोटी आहे आणि त्यात आपल्या भारताची लोकसंख्या एकशे चौवेचाळीस कोटी. जवळपास जगाच्या लोकसंख्येच्या आपला भारताचा वाटा सतरा पॉईंट सात टक्के आहे. जगाची लोकसंख्या सत्तर वर्षात अडीच अब्जावरून आठ अब्जावर गेली. आता ही लोकसंख्या जीव आणि पर्यावरणासाठी धोकादायक बनलेली आहे. आणि काय बोलताय विद्यार्थी, हा दिवस साजरा करण्यासाठी करण्यासाठी शास्त्रज्ञांनी तज्ञांनी काही उद्दिष्ट समोर ठेवलेली आहे की हा दिवस साजरा करत असताना लोकांमध्ये काही जनजागृती व्हायला पाहिजे. मुले आणि मुली दोन्ही तरुणाईचे समान संरक्षण करणे आणि सक्षमीकरण करणे, तरुण तरुणींना आपल्या जबाबदाऱ्या समजून घेण्याची क्षमता येईपर्यंत त्यांना लैंगिकता आणि उशिरा लग्न करण्यासंबंधीची माहिती देणे, संतती नियमन विषयक माहिती देणे, कमी वयातील प्रसूतीच्या धोक्याची माहिती देणे, लैंगिक संबंधातून संक्रमित होणाऱ्या आजारांविषयी माहिती देणे किंवा शिक्षित करणे, मुलींच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी काही प्रभावी कामे करण्याची आणि धोरणे अंमलबजावणी करण्याची मागणी करणे, मुलांना आणि मुलींना समान प्राथमिक शिक्षण मिळेल याची खात्री करणे, मूलभूत प्राथमिक आरोग्याचा भाग म्हणून प्रत्येक जोडप्याला प्रजनन विषयक आरोग्य सेवा सहजगत्या सर्वत्र उपलब्ध होतील याची खात्री करून घेणे, हे असे काही उद्दिष्ट या जागतिक लोकसंख्या दिनी जगाने सर्वांच्या समोर ठेवलेले आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उभे राहा. एवढ्या कमजोर.